श्री स्वामी समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ. सगळ्यांना कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आज थोडासा उठायला, थोडा म्हणजे खरं 6 वाजले उठायला उशीर झाला, कारण रात्री उशिरा झोप लागली त्यामुळे थोडा उशीर झाला, पण काही हरकत नाही. सडा रांगोळी वगैरे सगळं करून घेतलं आणि गॅलरीत काही थोडे कपडे होते ते काढत काढत बेलासुद्धा माझ्याबरोबरच उठली. नेहमीप्रमाणे बेला माझ्या मागं पुढं मागं पुढं असते आणि तुम्हालाही बेला खूप आवडते आणि बेला खरंच क्यूट आहे. आणि बेला जशी माझ्या आयुष्यात आली ना तसं माझं आयुष्य खूप बदलून गेलं. एखादा प्राणी, एखादी वस्तू, एखादी माणूस आपल्याला लकी असतो बघा, तसा माझा हा लकी चार्म म्हणजे माझी एंजल आहे बेला, असंच मी समजते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी सुनेत्रा, तुमच्या सगळ्यांची जवळची मैत्रीण. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परत एकदा आली आहे थोडंसं मोटिवेशन करण्यासाठी आणि थोड्याशा गप्पा मारण्यासाठी. मी स्वतः मोटिवेट तुम्हाला करते आणि त्यासोबत मीही मोटिवेट होते, कारण मला त्याची गरज असते. दररोजची सकाळ आपल्यासाठी काहीतरी वेगळा संघर्ष घेऊन येते किंवा काहीतरी आनंद घेऊन येते, दुःख घेऊन येते, अडचण घेऊन येते. आपल्यालाच माहीत नसते की उद्या काय होणार आहे. त्यामुळं आलेला आज हा चांगला घालवणे आपल्या हातामध्ये असते आणि चांगला दिवस घालवण्यासाठी दिवसाची सुरुवात ही नेहमी चांगली व्हावी लागते. म्हणून सुरुवात नेहमी देवाच्या नामस्मरणापासून करा, देवाचे दर्शन घ्या. आता इथं बघा आमच्या गॅलरीतूनच गणपतीचं मंदिर दिसतं. मी रोज त्यांचं दर्शन गणपतीचं गॅलरीतून घेते आणि नंतर आंघोळ वगैरे झाली की खाली जाऊन सुद्धा दर्शन घेते. असा छान असा व्ह्यू आमच्या इथून दिसतो आणि रोज मी तो एक 5 मिनटं तरी बघते, कारण निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिल्यावर आपल्यालासुद्धा खूप फ्रेश वाटतं आणि निसर्ग आपल्या आयुष्यातील बऱ्याच अडचणी दूर करतो. बऱ्याच औषधी वनस्पती निसर्गापासून मिळतात, त्यामुळे निसर्गाला हानी पोचेल असं काही वागू नका. आता वेळ झाली 1 कप चहाची. सकाळीच लिंबू पाणी वगैरे पिऊन झालं होतं, त्यानंतर अर्ध्या तासानं साधारण मी चहा घेते आणि चहा घेता घेता खरंच विचार करते की आयुष्य म्हणजे काय आहे. खरंच आयुष्य म्हणजे काय आहे हे कोणालाच समजलेलं नाही आहे. एक खरं सांगते की 3 गोष्टी कोणाचीच वाट पाहत नाहीत. एक म्हणजे वेळ, दुसरं म्हणजे मृत्यू आणि तिसरं म्हणजे गिराईक. या गोष्टी कोणाचीही वाट बघत नाहीत. तसंच या 3 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नेहमी खरेपणाने राहा, कर्तव्याला चुकू नका आणि मृत्यूला घाबरू नका. या 3 गोष्टी आपल्याला एकदाच मिळतात. पहिली गोष्ट आई, दुसरी गोष्ट वडील आणि तिसरी गोष्ट म्हणजे तरुणपण. या 3 गोष्टी आपण कोणाच्याही कधीच चोरू शकत नाही. पहिली गोष्ट बुद्धी, दुसरी गोष्ट चारित्र्य आणि तिसरी गोष्ट म्हणजे कौशल्य. पुरुषांचा खिसा आणि स्त्रीला मूल नसेल, म्हणजे पुरुषांचा खिसा जड नसेल आणि स्त्रीला मूल नसेल तर त्यांना जग जगून देत नाही, सतत टोमणे देते. माणूस मोठा विचित्र असतो. तो मरण पावलेल्या लोकांसाठी रडतो आणि जिवंत माणसांना मात्र रडायला लावतो. असं करू नका. जिवंत माणसांचीच किंमत करायला शिका.
आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधीही करू नका. खोट्या माणसांवर प्रेम आणि खऱ्या लोकांबरोबर टाइमपास हा आपल्यासाठी नेहमीच घातक ठरतो. दोन गोष्टी भावाभावांना वेगळ्या करतात. तुम्हालाही माहीत असेल कोणत्या. एक म्हणजे बायको आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली इस्टेट. त्याचप्रमाणे तीन गोष्टी आयुष्यात आपल्याला पाहिजे असतील तरी परत कधीही मिळत नाहीत, परत येत नाहीत. म्हणजे बोललेले शब्द, निघून गेलेला वेळ आणि तुटलेला भरवसा या तीन गोष्टी कधीही परत येत नाहीत. भरवसा त्यांच्यावर करा जे तुमच्या या तीन गोष्टी समजून घेतील. हसण्यामागचे दुःख, रागाच्या मागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. त्याचप्रमाणे हे तीन लोक नेहमी चिंतेत राहतात. एकमेकाला मदत करणारी माणसं बघा नेहमी चिंतेत राहतात, कारण त्यांना नेहमी दुसऱ्याचं चांगलं हवं असतं. दुसरी व्यक्ती म्हणजे प्रामाणिक व्यक्ती ही पण नेहमी चिंतेत राहते, कारण प्रामाणिक राहून त्यांना नेहमी आयुष्यात शिक्षा मिळते. मनाने खरा असलेला व्यक्ती नेहमी एकटा पडतो, कारण त्याचा खरेपणा जाणून घेण्यासारखी दुसरी व्यक्ती त्याला या जगात मिळतेच असं नाही. बाकी चाड्या करणारे लोक आणि वाईट वागणारे लोक आणि निंदा नालस्ती करणारे लोक हल्लीच्या या कलयुगात कुठेही फिट होतात. या पाच गोष्टी तुम्ही कधीच तोडू नका. बघा जमतंय का प्रयत्न करून. पहिली गोष्ट विश्वास, दुसरी गोष्ट कोणालाही दिलेलं वचन, तिसरी गोष्ट कोणाचं मन, चौथी गोष्ट नातं आणि पाचवी गोष्ट मैत्री. कारण या जेव्हा तुटतात तेव्हा त्यांचा आवाज होत नाही, मात्र दुःख भरपूर होते. प्रेम कधीही आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी नसते, नेहमी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये साथ देण्यासाठी आणि भावनांना समजून घेण्यासाठी असते. प्रेमामध्ये संशय हा प्रेम तोडून टाकतो आणि प्रेमामध्ये विश्वास हा प्रेम जोडून ठेवतो. या गोष्टींना कधीही उशीर करू नका. वेळ ही निघून जात आहे. आई वडील हे म्हातारे होत आहेत. त्यामुळे तुमचं आयुष्य तुम्ही खरंच चांगलेपणानं जगा. तुमचं आयुष्य रोज कणाकणानं, रोज मिनटा मिनटानं कमी होत आहे. रोजचा दिवस हा तुमचा शेवटचा दिवस आहे हे लक्षात ठेवा. 2024मध्ये किंवा 2025मध्ये किंवा येणाऱ्या 2026मध्ये आजचा दिवस उद्या परत येणार नाही हे लक्षात ठेवा. तुमचे आईवडील तुमच्या यशाची डोळे लावून वाट बघत आहेत, त्यामुळे लवकरच यशस्वी व्हा. हा माझा संदेश माझ्या छोट्या छोट्या बहीण भावांसाठी किंवा छोट्या छोट्या मुलांसाठी. आयुष्यातील 5 कटू सत्य. तुम्ही प्रामाणिक राहायला सुरुवात करा. स्वार्थी आणि मतलबी लोक आपोआप दूर होतील, कारण प्रामाणिक लोकांचं आणि स्वार्थी माणसांचं कधीही एकमेकांशी जमत नाही.
जगाला तुमचा खरेपणा सांगण्यासाठी वेळ वाया घालवू नका. स्वतः खंबीर आणि पॉझिटिव्ह राहा. बघा, तुम्ही जेवढा तुमचा खरेपणा समोरच्याला सांगण्याचा प्रयत्न कराल तेवढं त्याला वाटेल की ही व्यक्ती खोटं बोलत आहे. म्हणून शांत राहायला शिका, कमी बोलायला शिका. जेवढा स्वतःला वेळ द्याल तेवढं तुम्ही आयुष्यात पुढे जाल. कोण काय करतंय, का करतंय, कशासाठी करतंय या प्रश्नांपासून दूर राहा. तो वेळ तुमच्या स्वतःच्या प्रगतीसाठी घालवा. कोणी तुमची निंदानालस्ती करत आहे तरीही तुम्ही गप्प बसा. ती व्यक्ती एक दिवस आपोआपच शांत बसेल, कारण त्यांना त्यांची चूक आपोआपच समजेल. प्रामाणिकपणा ठेवा. जास्त आणि प्रमाणापेक्षा जास्त त्याहून कधीही बोलू नका. चिंतेमध्ये राहू नका. आयुष्य आनंदाने जगायला शिका. दोन माणसे नेहमी आयुष्यात ठेवा, जी तुम्हाला अडचणीच्या काळात मदत करतात आणि जी तुमची मन जाणून घेतात. अशा माणसांना कधीही कधीही अंतर देऊ नका. तुमच्या आयुष्यामध्ये जे लोक येतात ते प्रत्येक व्यक्ती तुम्हाला काहीतरी चांगलं किंवा वाईट शिकवून जाते. प्रत्येक व्यक्तीकडेच नकारात्मक दृष्टीने बघू नका, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक असा तरी गुण असतो जो घेण्यासारखा आहे. आपण स्वीकारलेली व्यक्ती दुर्गुणांसहित स्वीकारा, अन्यथा तुम्ही आयुष्यात नेहमी एकटे राहाल. अजून हे पाहिजे, अजून ते पाहिजे, माझ्या आयुष्यात हेच कमी आहे, माझ्या आयुष्यात तेच कमी आहे, हे असतं तर बरं झालं असतं, ते असतं तर बरं झालं असतं, असं म्हणण्यामध्ये कधीही वेळ वाया घालवू नका, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं. जे आहे त्यात समाधानी राहायला शिका. समाधान माणसाला नेहमीच पुढे नेते आणि असमाधान माणसाला नेहमीच मागे ठेवते. समाधानी वृत्ती ठेवली तर जगामध्ये तुम्हाला असं काहीच नाही आहे जे तुमच्याकडं नाही आहे. आपले सायकल चालवणारे वडील बघा आणि आत्ताची वेळ बघा, फार बदलली आहे.